भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत सायवन गावातील एका गुणवंत सुपुत्राने आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या MPSC परीक्षेत यश संपादन करत नितीन देवराम गावित यांनी मुख्याधिकारी पद मिळवले आहे. गरीब आदिवासी कुटुंबातून पुढे येत त्यांनी जिद्द, चिकाटी आणि सातत्याच्या जोरावर हे यश संपादन केले असून आज ते सायवनसह संपूर्ण परिसरातील तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. नितीन गावित यांच्या यशापर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. मर्यादित आर्थिक परिस्थिती, संसाधनांची कमतरता आणि अनेक अडचणींवर मात करत त्यांनी शिक्षणाला कधीही सोडचिठ्ठी दिली नाही. अपयश आले तरी खचून न जाता सातत्याने अभ्यास करत आत्मविश्वास टिकवून ठेवत त्यांनी आपले ध्येय गाठले. कष्टाला पर्याय नाही आणि जिद्दीपुढे कोणतीही अडचण टिकत नाही, हे त्यांनी आपल्या यशातून सिद्ध करून दाखवले. स्वतः यशस्वी झाल्यानंतर समाजाप्रती आपली जबाबदारी ओळखत 26 जानेवारीला नितीन गावित यांनी सायवन येथील वाचनालयाला स्पर्धा परीक्षेची विविध पुस्तके भेट दिली. गावातील विद्यार्थी अधिकारी व्हावेत, त्यांना योग्य मार्गदर्शन व साहित्य मिळावे, हाच या उपक्रमामागील उद्देश होता. त्यांच्या कृतीमुळे अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवीन आशा दिसून आली. या कार्यक्रमात सरपंच विष्णू बोरसा, शाळा व्यवस्थापक दिनेश करबट, ॲडव्होकेट संदीप महाला, मुख्याध्यापक लक्ष्मण महाला यांच्यासह शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण हे असे शस्त्र आहे ज्याच्या जोरावर तुम्ही तुमचेच नव्हे तर समाजाचेही नशीब बदलू शकतात, हे नितीन गावित यांचे शब्द आज अनेक तरुणांच्या मनात नवी उमेद निर्माण करत आहेत. सायवनच्या मातीतील हा साधेपणातून घडलेला अधिकारी येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. नितीन गावित सरांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि सायवनच्या सर्व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यास मंगल कामना. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उत्सुकतेने या ठिकाणी जमलेला आहात. आतापर्यंत तुम्ही जो तुमचे शांत संयमाने हा प्रोग्राम आपण पार पडत आहात, त्याबद्दल तुमचे सुद्धा अभिनंदन. मी या गावचाच आहे. या ज्या पदावर आहे, हे पद निवडण्यासाठी एक महाराष्ट्र लोकसेवा आयोग हे एक संस्था आहे, स्वायत्त संस्था आहे, ज्यामध्ये जे आज आपण गणतंत्र साजरा करतोय, म्हणजेच काय, जे संविधान आहे, जे कायद्याचं पुस्तक आहे, म्हणजेच काय, समजा जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल, तुमच्या लक्षात येईल, निरीक्षणात येईल, ही शाळा कशी चालते, व्यवस्थापनाने चालते ना. म्हणजे तुमच्या शाळेत येण्याचा टायमिंग, वर्ग किती वेळ चालेल, कोणता शिक्षक असणार आहे. मग अशासाठी एक कायदा बनवला भारत देशासाठी आणि त्या कायदा कसा असावा यासाठी एक संविधान सभा तयार केली गेली देशाची स्वातंत्र्यानंतर. आणि त्याच दरम्यान एक कायदा ते 26 नोव्हेंबर 1949ला हा आपण काय केला, स्वीकृत केला. आणि तो लागू कधी केला? 26 जानेवारी 1949 साली. ज्या कायद्यामुळं काय होतं, आपल्या राज्यसत्ता कशी चालेल, प्रशासन कसं चालेल आणि राज्य आणि केंद्र यांच्यामधील काय संबंध असेल, त्याचसोबत न्यायालय जे हायकोर्ट आहे, उच्च न्यायालय आहे, हे कसे चालतील, यांच्यामध्ये काय जे कार्यप्रणाली आहे ती कशी असेल, याचा सुव्यवस्थित, त्याचसोबत नागरिकाप्रती हा देश कसा चालेल यासाठी नागरिकांना फंडामेंटल राईट्स, त्यांच्या मार्गदर्शक तत्व आणि त्यांच्या ड्युटीज म्हणजेच काय जबाबदारी, बरोबर, कर्तव्य. आता मला सांगा, तुमचं काय कर्तव्य आहे बरं मुलांनो? तुमचं कर्तव्य काय आता? काय? अभ्यास करणे, बरोबर? वाचन करणे, शाळेत रोज येणं, दांडी न मारणं, बरोबर ना? मग ह्या ज्या गोष्टी आहेत, हे तुम्ही रोज आलं पाहिजे शाळेमध्ये. रोज शाळेत आल्यानंतर तुम्ही तुमचं एक शेड्यूल ठरवलेलं पाहिजे. शाळेत तर असतोच, पण तुम्ही अवांतर वाचनामध्ये तुमचं वाढावं. अवांतर म्हणजे आपण काय करतो, फक्त शालेय पुस्तकं वाचत असतो, परीक्षा येते तेव्हा आपण पुस्तक वाचतो, बरोबर? त्यामुळे आपल्याला जे शालेय पुस्तकातलं ज्ञान आहे ते येतच, पण अवांतर वाचन कमी असल्या कारणाने आपण आपल्या जगामध्ये किंवा समजा तुम्हाला पुस्तक काय करतं, तुमचा एक तो मित्र आहे. एक वेळेस आपल्यासोबत जो मित्र असतो तो सोडून जाऊ शकतो, पण खरा मित्र कोण आहे तुमचा? पुस्तक. पुस्तकातील तुम्हाला एक शब्द तुमचे आयुष्य बदलू शकतं, एक वाक्य तुमचं बदलू शकतं, एक व्यक्तिमत्व जे पुस्तकामध्ये मांडलेलं असतं लेखकाने, ते तुमचे आयुष्य बदलू शकतं. त्यामुळं हे माझा उद्देश हाच होता की 2024 साली 26 जानेवारी त्या या ठिकाणी कार्यक्रम झालेला होता आणि त्यावेळेस मी तो शब्द दिलेला होता की तुम्हाला देणगी स्वरूपात पुस्तके दोन्ही शाळांना देईल, ते त्या वचनाची मी पूर्तता केलेली आहे. या पुस्तकातनं म्हणजे हे पुस्तक देण्याचा उद्देश आहे की तुमचं अवांतर वाचन, याच्यातून तुमचं शब्द सामर्थ्य वाढेल, बरोबर? तुम्हाला जग बघण्याचा दृष्टिकोन मिळेल.
तुम्हाला एखादा करिअर निवडायचं असेल तर त्याच्यातून तुम्हाला समजेल त्याच्यातलं सकारात्मक बाबी कोणत्या आहेत, नकारात्मक कोणत्या आहेत, आपण त्या बाजूला जाऊ शकतो का. सो तुमचं एकच काम आहे की ते वाचन करणं, वाचन करून त्याच्यातून चिंतन करणं. एखादी गोष्ट तुम्ही वाचली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करणं, ज्याच्याकरून त्यांना त्यांची उत्सुकता वाढेल. बरोबर समजतंय? समजा पीटीचा तास असेल, समजा पीटीचा तास एक तास.